आसा वाटत आहे की ऑर्डर देतो लोणचं म्हणून बाई चट्टीवर जावा डॉक्टर नाही नाही ते सुजान सोबत होतो सुजान पाटील हा तो जाम घेऊन गटा एक तिगरावीत असतात आयडल तरकेचं मंडळ आहे काम नाही तरकेचं मंडळ जावा तरकेला हे असं आमकं असं काय આ આપના રિયા કા તાર દે નું બેઠા લા છોડે લા ના કે કાઈ બાઈક ના ચા બા કા મંતર સાત વાગે મેં ખર તો

आण <सल्णगरी> really ना तुम्ही काढी पेटवून दाखवत काय नाही आता ऑर्डर घेतले ते पूर्ण कसे करत त्याचा एकशे जाऊ दे